शिक्षण हक्काचा म्हणणाऱ्या सरकारच्या घोषणा आदिवासी भागात केवळ घोषणाच राहिल्या आहेत. विक्रमगड तालुक्यातील घाणेघर गावातील विद्यार्थी दररोज जीव मुठीत धरून गळ्यापर्यंत भरलेल्या ओहळातून शाळेपर्यंतचा प्रवास करत आहेत आणि शासन, पालकमंत्री, खासदार, आमदार, शिक्षणमंत्री फक्त दाखवेगिरीतच मग्न आहेत. अहमदाबाद महामार्गापासून हाकेच्या आठ किमीवर असलेल्या घाणेघर गावात म्हणजेच विकासाच्या बाबतीत पूर्णपणे उपेक्षित भाग भोपोली घाणेघर ग्रुप ग्रामपंचायतीतील येणाऱ्या या दोन हजार तीनशे पन्नास लोकसंख्येच्या आदिवासी वस्तीला जोडणारा कोणताही पक्का रस्ता किंवा पूल नाही. सध्या लोकांना खडकाळ सहा ते सात किमीचा वळसा घालावा लागतो किंवा पावसात वाहणाऱ्या ओहळ्यातून लाकडी साकावाचा आधार घेत जीवाशी खेळावा लागतो. या भागातील भोपोली आश्रमशाळा पहिली ते बारावी आणि श्री के जे जोगानी हायस्कूलमध्ये पाचवी ते दहावी शिक्षण घेणारे एकशे पन्नास विद्यार्थी दररोज शाळेत पोहोचण्यासाठी लाकडी साकावावरून जीव घेण्या वाटेवरून प्रवास करत आहेत. पावसाळ्यात या मार्गावरून चालणे म्हणजे थेट मृत्यूला आमंत्रणच. मागील वर्षी एका विद्यार्थिनीला वाहून जाण्याचा प्रसंग देखील आला होता. सुदैवाने ग्रामस्थांनी तिला वाचवले, पण दरवर्षी असे प्रसंग का होतात? दरवर्षी तात्पुरता लाकडी पूल उभारण्याशिवाय प्रशासनाकडे दुसरा काही पर्याय नाही का? सरपंच महेंद्र पाटील यांनी पालकमंत्री गणेश नाईक, खासदार, आमदार, शिक्षण मंत्री आणि जिल्हा प्रशासनाकडे अनेक वेळा निवेदने दिली. जनता दरबारामध्ये प्रश्न देखील उपस्थित केले. जिल्हा नियोजन समितीकडे अंदाजपत्रकही पाठवले गेले, पण आजतागायत केवळ आश्वासन आणि पत्रव्यवहार प्रत्यक्षात शून्य. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली, पण घाणेघरमध्ये अजूनही मूलभूत पूल सुविधा नाही. शासनाच्या दर्जेदार शिक्षण योजनेचा अर्थच उरलेला नाही. जर विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी प्राण गमावण्याची वेळ आली तर काय करावे? ग्रामपंचायत व गावकरी याचा संयम आता सुटू लागला आहे. शासनाने आणि संबंधित मंत्र्यांनी आता तरी लक्ष देऊन जागं होण्याची गरज आहे व तातडीने स्थळ पाहणी करून कायमस्वरूपी पूल मंजूर करावा, अन्यथा या अपयशाची जबाबदारी थेट शासन यंत्रणेवर आणि लोकप्रतिनिधींवर जाईल, असा इशारा सरपंच महेंद्र पाटील यांनी दिला आहे.